maratha समाजाची आरक्षणाची जी मागणी आहे ती गेल्या 40 वर्षापासून मागणी आहे. अनेक सरकार आले, अनेक लोक मुख्यमंत्री झाले, maratha समाजाचे 10-15 मुख्यमंत्री झाले, त्याच्यामध्ये कुणी आम्हाला न्याय दिला नाही. सरकार द्यायला तयार आहे, विरोधी यायला तयार नाही. आता विरोधातले लोक आहेत ते कोण बोलायला तयार नाही. माझी विनंती आपल्या सगळ्या चॅनेलवाल्यांना, मीडियावाल्यांना आहे, तुम्ही आज आम्हाला विचारताय, सत्तेतल्या लोकांना माईक घेऊन विचारताय, विचारा ना, घ्या ना शरद पवार साहेबांची बाईट, घ्या उद्धव साहेबांची बाईट, घ्या तुम्ही काँग्रेसवाल्यांची बाईट, त्यांना विचारा ना की बा maratha समाजाचं आंदोलन चालू आहे, तुमची भूमिका काय आहे. बसा ना सह्याद्रीवरती, आहे ना सह्याद्री अतिथीगृह, काढा सगळे बसा निर्णय, त्यांचं म्हणणं काय, त्यांची मागणी कशी आहे, maratha कुणबी कुणबी maratha एकच आहे ही मागणी आहे. त्याच्यानंतर सगळे सोयरीची मागणी आहे तर कशी द्यायची, त्याच्यावर डिस्कस करा ना. तुम्ही मीडियाच्या ह्याच्यावरती फक्त बसणार आहेत का? चर्चा कधी करणार आहात तुम्ही? आमचं maratha समाज, maratha म्हणून मला असं वाटतं, समाज म्हणून आम्हाला सगळ्याला असं वाटतं की जोपर्यंत शिष्टमंडळ आणि सरकार आणि विरोधी हे एकत्र बसून ह्यातनं मार्ग काढला तर निघेल, नाही काढला तर निघणार नाही. की राज्यात आतापर्यंत maratha समाजाचे सुद्धा 10-15 मुख्यमंत्री झाले, ओबीसीचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी maratha समाजाला कधीच कुणी काही दिलेलं नाही, हे आपण बघितलं असेल. आपण देवेंद्रजींचा विषय घेतला तर मी एवढंच सांगेल आपल्याला की maratha समाजामध्ये DEVENDRA FADANVIS साहेबांच्या विरोधात नाराजी नाही, त्यांच्या विरोधात नाराजी नाही, पण त्यांनी दिलेलं आहे maratha समाजाला सारथी दिली, अण्णासाहेब पाटील महामंडळ दिलं, परदेशी शिक्षणासारखा GR आम्ही काढला. गेल्या वर्षी 37 मुलं फॉरेनला गेली, 8वी 9वी 10वीच्या मुलींना शिष्यवृत्ती मिळायला लागली जी आम्हाला मिळत नव्हती. स्वधार योजना झाली ज्याच्यामध्ये वसतिगृह आले. अनेक योजना आम्ही ज्या ज्या ओबीसीला होत्या त्या मराठ्यांना मिळाल्या. त्याच्यासाठी आम्ही स्वतः पाठपुरावा, मी स्वतः 89 GR शासन निर्णय आपण काढलेले आहेत आणि ते समाजासमोर आणलेले आहेत. आणि त्याच्यामुळे maratha समाजाचा नक्कीच एका बाजूनं ज्या सवलती त्याच्यातून फायदा झालेला आहे. आणि तुमच्याकडनं मोठी अपेक्षा काय आहे की तुम्ही आम्हाला आरक्षणाचा प्रश्न सोडवाल आणि हेच सरकार, मुख्यमंत्री eknath shinde असतील, DEVENDRA FADANVIS असतील, हेच maratha समाजाला आरक्षण देणार. की आम्हाला तुमच्याकडनं मोठ्या अपेक्षा आहेत, ABP माझा असेल, सगळे चॅनेल्स असतील, की तुमच्याकडनं मोठ्या अपेक्षा आहेत, तुम्ही ह्या सगळ्या लोकांना एकत्र आणा आणि ह्यांच्यासमोर दूध का दूध पाणी का पाणी करा. आम्ही सरकारसोबतच आहे ना, सरकारनं आम्हाला ज्यांनी आम्हाला दिलेलं आहे आजपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही आहोत.
अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल आणि यातून एक गोष्ट तुम्हाला नक्कीच समजली असेल की manoj jarange जे आंदोलन करत आहेत ते सगळ्या समाजाला विश्वासात घेऊन अजिबातच करत नाहीयेत. आणि आज त्याच विषयावर थोडंसं बोलूया. मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, जर MAHA PRAPANCHचे तुम्ही नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, manoj jarange यांनी वर्षभरापासून आंदोलनाच्या नावाखाली राजकारण सुरू केलेलं आहे अशी चर्चा आता उघडपणे व्हायला लागली आहे. manoj jarange हे आपल्या भूमिका आणि आपल्या मागण्या सतत बदलत असतात. जसं राकेश टिकैत हे शेतकऱ्यांचं आंदोलन करत असताना त्यांच्या मागण्या सतत बदलत होते, त्याचप्रमाणे manoj jarange यांची सुद्धा वाटचाल सुरू आहे. सुरुवातीला मराठ्यांना आरक्षण मिळावं या एकाच मुद्द्यासाठी manoj jarange आंदोलन करत होते. मात्र नंतर त्यांनी आपली भूमिका बदलली आणि आता नवीन भूमिका अशी घेतली की मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. बरं, यासाठी कुणबी प्रमाणपत्रांची शोधाशोध सुरू झाली. अनेकांची कुणबी प्रमाणपत्र समोर आली आणि त्यांना आरक्षणाचा लाभ व्हायला लागला. हा मुद्दा आणि प्रश्न निकाली लागतोय हे लक्षात येताच manoj jarange यांनी लगेच आपली भूमिका बदलली, मागणी बदलली आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा अशी नवीन मागणी केली. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी होऊ शकत नाही, कायद्यामध्ये किंवा संविधानामध्ये तशी तरतूदच नाही. महाराष्ट्रामध्ये कोणाचंही शासन आलं, कोणाचंही सरकार आलं, कोणीही सत्तेत आलं तरीही manoj jarange यांचीही सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीची अजब मागणी कोणीही पूर्ण करू शकणार नाही, हे सुद्धा manoj jarange यांना सुद्धा माहीत आहे. मात्र या मागणीच्या आडून manoj jarange DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करण्यासाठी ही मागणी लावून धरत आहेत. आंदोलनाच्या आडून manoj jarange हे फक्त DEVENDRA FADANVIS आणि भारतीय जनता पक्षाला टार्गेट करून त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र करत आहेत, राजकारण करत आहेत. मराठ्यांना जर खरंच आरक्षण हवं असेल तर त्यासाठी maratha समाज हा मागास आहे हे सिद्ध करावं लागणार आहे. maratha समाज हा आर्थिक मागास नाही. त्याचं कारण असं आहे की आजवर बहुतांश मुख्यमंत्री maratha समाजाचे, बहुतांश मंत्री maratha समाजाचे, सहकारी संस्था, दूध संकलन केंद्र मराठ्यांच्या, साखर कारखाने मराठ्यांच्या ताब्यात असं असताना मराठे हे सामाजिक मागास किंवा आर्थिक मागास अजिबातच ठरत नाहीत. मग manoj jarange कशाच्या आधारावर मराठ्यांना आरक्षण मागत आहेत? तर त्यांचं म्हणणं असं आहे की गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. अहो, त्यासाठी सारथी, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अशा सुविधा सवलती DEVENDRA FADANVIS, eknath shinde आणि अजित पवार यांनी करून ठेवलेल्या आहेतच ना. या सवलतींचा, या योजनांचा फायदा घेऊन मराठ्यांची लेकरं त्यांच्या आयुष्याचं कल्याण करू शकतात. अनेकांनी स्वतःच्या आयुष्याचं कल्याण केलेलं सुद्धा आहे. 37 मुलं सारथी योजनेचा फायदा घेऊन आज फॉरेनमध्ये शिक्षण घेत आहेत, सेटल होत आहेत. महायुती सरकारने वेगळं 10% जे आरक्षण मराठ्यांना दिलं त्याचा फायदा घेत पोलीस भरतीमध्ये शेकडो मराठ्यांची गरिबाची लेकरं भरती झालेली आहेत. मग manoj jarange यांचं नेमकं दुखणं तरी काय आहे? ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे, संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे काहीही घडलं की मराठी माणसाचा अपमान, महाराष्ट्राचा अपमान, मराठी अस्मितेचा अपमान अशी आरडाओरड करतात, त्याप्रमाणे manoj jarange हे सुद्धा काहीही घडलं की मराठ्यांचा अपमान, मराठ्यांवर अन्याय असं बोलायला सुरुवात करतात. manoj jarange यांनी कधीही मराठ्याच्या नेत्यांना विश्वासात घेतलं नाही. maratha क्रांती मोर्चाच्या कुठल्याही आंदोलकांना किंवा maratha क्रांती मोर्चाशी निगडीत काही नेत्यांना त्यांनी अजिबातच विश्वासात घेतलं नाही, त्यांच्याशी कधी सल्लामसलत केलेली नाही.
manoj jarange नेहमीच स्वतःच्या मनाला वाटेल तशी भूमिका घेतात आणि नंतर त्या भूमिकेवरून घुमजाव सुद्धा करतात. चला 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 आता आपल्याला सागर बंगल्यावर जायचंय असं म्हणून अंतरवली सराटीतून निघतात आणि 10 किलोमीटर पुढे आल्यानंतर म्हणतात नको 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 आता नाही, आपण नंतर जाऊया. 4 दिवस उपोषणाला बसतात, 20 दिवस संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात. दर महिन्याला कोर्टाप्रमाणे manoj jarange सुद्धा सरकारला वेगवेगळ्या तारखा द्यायला लागलेले आहेत. कधी 20 तारीख, कधी 13 तारीख, कधी 7 तारीख. या तारखेनंतर ते लगेच उपोषणाला बसतात. 4 दिवसानंतर तब्येत खालावते आणि त्यांना परत संभाजीनगरमध्ये येऊन उपचार घ्यावे लागतात. maratha समाजामध्ये manoj jarange यांच्यापेक्षा जास्त सुशिक्षित समजदार कोणी नाहीच आहे का? अहो कितीतरी जण आहेत ना, त्यांचं एक छान शिष्टमंडळ बनवावं, त्या शिष्टमंडळाला चर्चा करण्यासाठी सरकारकडे पाठवावं आणि त्या चर्चेतून तोडगा काढावा. महाराष्ट्रामध्ये दंगल होणार नाही, जाळपोळ होणार नाही, महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य स्थिर राहील. मात्र हे करायचं नाही आम्हाला. आम्हाला काय करायचं आहे तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची आहे. DEVENDRA FADANVIS आणि त्यांच्या जातीला टार्गेट करायचं आहे. तरुणांची माथी भडकवायची आहे. तरुण सुद्धा या मनोज जरांगेंच्या नादी लागून आपलं आयुष्य संपवतायत. अनेक जण आत्महत्या करतायत. कशासाठी? अरे बाबांनो, तुम्ही आत्महत्या केल्यानंतर तुमचं घर manoj jarange चालवणार नाहीये. जो माणूस स्वतःच घर चालवू शकत नाही, जो सासूरवाडीमध्ये जाऊन राहतो, तो तुमचं घर काय चालवेल रे बाबांनो? थोडं तरी तुम्ही तुमच्या कुटुंबाचा विचार करा ना रे बाबांनो. जरांगेंमुळेच maratha समाजाचं किती अतोनात नुकसान झालेलं आहे हे अजूनही लक्षात येत नाहीये का? manoj jarange ज्या शिवराळ भाषेमध्ये बोलतात, ज्या घाणघाण शिव्या देतात, त्यामुळे maratha समाजाची सामाजिक प्रतिष्ठा खालावत चाललेली आहे हे कोणाच्याच लक्षात येत नाहीये का? कारण manoj jarange जेव्हा असल्या घाणेरड्या भाषेमध्ये बोलतात तेव्हा त्यांच्या अवतीभोवतीचे त्यावर टाळ्या वाजवतात आणि वा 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 करायला लागतात. अरे ज्या गोष्टीची शरम वाटायला हवी त्यावर आपण टाळ्या का वाजवतो? कोणाला जर कोणी आई बहिणीवरून घाणघाण शिव्या देत असेल तर ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. तेही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर बसून. लाजाच सोडल्या का रे सगळ्यांनी? manoj jarange सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर त्यांच्या पुतळ्याच्या अगदी खाली बसून तिथे लोळतात काय, लोकांना धमकवतात काय, लोकांना शिव्या देतात काय, आणि तुम्ही त्यांची वाहवा करता? अरे असं करू नका रे. manoj jarange यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नये असं आमचं अजिबातच म्हणणं नाही. महाराष्ट्रातल्याच काय जगातल्या प्रत्येक माणसाचा तो अधिकार आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर बसून तिथे गाढवासारखं लोळायचं आणि लोकांना घाण भाषेमध्ये शिव्या द्यायच्या, ही कुठली पद्धत आहे? या गोष्टीचा खरंच राग येतो मित्रांनो. manoj jarange पाटील यांनी कृपा करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर असं लोळत पडू नये हो, ते दिसायला फार घाण दिसतं, वाईट वाटतं. ह्या गोष्टीचं कधी कधी राग येतो. मात्र सोशल मीडियावर जर या गोष्टी बोलल्या की लगेच manoj jarange यांचे समर्थक अंगावर धावून येतात, घाण घाण शिव्या द्यायला सुरुवात करतात, तुला बघून घेतो रे, तू कोण, आम्हाला शिकवणारा वगैरे असली भाषा वापरायला सुरुवात करतात. अरे लॉजिकल गोष्ट आहे बॉस, ते छत्रपती आहेत आपले, ते दैवत आहे आपलं. तुमच्या दारासमोर, तुमच्या घरासमोर, तुमच्या अंगणात रोज असं कोणीतरी येऊन लोळायला लागलं तर तुम्हाला तरी ते आवडेल का हो? तेव्हा यार एक गोष्ट प्लीज लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा तिथून हटवा असं आम्ही अजिबातच म्हणत नाही. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की महाराजांचा पुतळा थोडा साईडला किंवा manoj jarange यांनी स्वतःहूनच थोडंसं साईडला बसावं आणि मग तिथे तुम्ही लोळा, मग तिथे लोकांना धमक्या द्या, शिव्या द्या, आमचं काही म्हणणं नाहीये. महाराजांच्या समोर त्यांच्या पुतळी बसून कृपा करा असं करू नका. कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, प्लीज ऐका, महाराजांच्या समोर असे बेताल वागू नका. बाकी तुम्हाला काय राजकारण करायचं आहे तुम्ही करू शकता. तुम्हाला कोणाला निवडणुकीमध्ये पाडायचंय त्याला पाडा, तुम्हाला ज्याला निवडून आणायचंय त्याला निवडून आणा, आमचं काहीच म्हणणं नाहीये. अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांनाच आहे, घटनेनं सगळ्यांनाच समान अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे कोणी कसं वागावं हे आम्ही सांगणारे नाही. पण काही गोष्टी अशा आहेत ज्यावर बोलणं भाग पडलेलं आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आम्ही केला. manoj jarange यांनी सुद्धा या maratha आंदोलकाचं म्हणणं काळजीपूर्वक ऐकून एक शिष्टमंडळ बनवून ते शिष्टमंडळ राज्य सरकारकडे पाठवावं आणि त्यातून तोडगा काढावा. manoj jarange यांनी एककल्ली न वागता सगळ्यांना विश्वासात जर घेतलं तर खूप मजा येईल, कुठलाही वाद होणार नाही आणि हा प्रश्न लवकरात लवकर निकाली लागेल. यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जी जनजागृती करत आहोत त्याला तुमची साथ असणं, तुमचा पाठिंबा असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळेच तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.